नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरसकट अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर, हेक्टरी 27,000 रुपये, जिल्ह्यानुसार यादी पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, काय आहे, तर किती जिल्ह्यांना 27,000 रुपये भेटले आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने जाहीर केलेल्या या पॅकेजमध्ये 29 जिल्ह्यांतील 253 तालुक्यांचा सरसकट समावेश करण्यात आलेला आहे. पिकांच्या नुकसानीसाठी 65 मिनिटांनंतर पाऊस पडण्याची अट आता यात ठेवलेली आहे. एक शेती पिकाची नुकसान भरपाई, पीक नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना पीक नुकसानीसाठी NDRFच्या निकषानुसार मदत दिली जाईल. तसेच रब्बी हंगामासाठी अतिरिक्त मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एकूण खर्च ज्या नुकसानी नियम नुकसान मदतीसाठी 600.772 कोटी रुपये, अतिरिक्त मदतीसाठी 6.500 कोटी असे एकूण 12,675 कोटीपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. विमा उरलेल्या शेतकऱ्यांना लाभ, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला आहे त्यांना विम्याचे अतिरिक्त 17,000 प्रति हेक्टरी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळे अशा कोरडवाहू शेतकऱ्यांना अखेर 35,000 आणि बागायतदारांना 50,000पेक्षा अधिक मदत प्रति हेक्टरी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पूर आणि अतिवृष्टी खरडून गेलेल्या जमिनींसाठी भरपाई दिली जाईल. खरडून गेलेल्या जमिनींची भरपाई रोख स्वरूपात आर्थिक मदत 47,000 प्रति हेक्टरी नगरे. तर शेतकरी मित्रांनो, माध्यमातून मदत 3 लाख प्रति हेक्टरी. एकूण मदत खरडवाहू गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी सुमारे 3.5 लाख मदत मिळेल. बाधित विहिरींच्या मदत, बाधित विहिरींची मदत, विहिरींमध्ये गाळ जमा झाल्यास किंवा नुकसान झाल्यास राज्य सरकारने विशेष बाब म्हणून 30,000 प्रति विहीर मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यातून गाळ काढणे व विहिरीत चांगल्या स्थितीत आणण्याचे काम केले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ओला दुष्काळ टंचाई उपयोजना आणि पायाभूत सुविधा. ओला दुष्काळ टंचाई उपयोजना. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असताना सरकारने टंचाईच्या परिस्थितीत लागू करण्यात येणाऱ्या सगळ्या उपयोजनांना लागू केल्या आहेत. तर आता शेतकरी मित्रांनो, जमीन महसुलात सूट, कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीला स्थगित. तर शेतकरी मित्रांनो, शालेय महाविद्यालयाने विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी. अतिवृष्टी आणि पूरपरिस्थिती जाहीर झालेल्या तालुक्यांमधील शेतीच्या वीज पंपाची वीज जोडणी बाधित राहील. तर शेतकरी मित्रांनो, रोहिला तर आता रोजगार कमी योजना, अतिरिक्त कामकाज, निषकात सुधारणा, पायाभूत सुविधा, ग्रामीण भागातील पायाभूत सुविधांच्या नुकसानीसाठी 10,000 कोटी उपलब्ध करून दिले जातील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला.